नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कारल्याची भाजी. अगदी कडू न होणारी आपण फक्त तेलावर ही कारल्याची भाजी बनवणार आहे. तर पाव किलो कारले बघा इथं आपण घेतलेले आहेत. कारले आपण अशा पद्धतीने चकत्या करून घेतलेले आहेत आणि त्यातला आपण हे बी काढून घेतले. अशा पद्धतीची बघा छान अशी मोठ्या मोठ्या आकाराची कारली होती. मस्त अशा ह्या छान अशा आपण ह्या चकत्या करून घेतलेल्या आहेत की ह्या जे जे करून आपल्याला तेलावर एकदम पटकन शिजल्या जातील आणि ह्याचा कडूपणा पण एकदम कमी होईल. अशा पद्धतीने आपण हे कारल्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी बघा इथं कांदा घेतलाय चिरून. तर कांदा पण आपण थोडा मोठा साईजचा इथं कट करून घेतलाय. कांद्यामुळे आपल्या कारल्याला कडूपणा कमी येणार आहे, त्यासाठी आपण इथं दोन कांदे ते कापून घेतलेले आहेत. त्यानंतर लसूण लागणार आहे फोडणीसाठी आपल्याला. तर आपण इथं मसाले घेतलेले आहेत. तर मसाल्यामध्ये आपण इथं फोडणीसाठी जिरं घेतलंय एक चमचा भरून, छोटासा छोटा चमचा भरून इथं आपल्याला हिंग लागणार आहे. मोहरी तुम्ही छोटा चमचा भरून टाकू शकता, मी इथं मोहरी स्किप केलेली आहे. त्यानंतर हळद लागणार आहे आपल्याला एक चमचा भरून. दीड चमचा इथं लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला आणि आपल्याला इथं पाणी सुद्धा लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण कारली कट करून घेतली. तर कारल्याला आपल्याला इथं एक चमचाभर आपण इथं मीठ येथे इथं लावून घेणार आहे. तर व्यवस्थित असं कारल्याला सगळीकडे आपल्याला हे मीठ छान असं लावून घ्यायचंय, जे जे करून ह्याला पूर्ण पाणी सुटेल आणि ह्याचा कडूपणा कमी होईल. तर अशा पद्धतीने मीठ लावून आपण ही कारली ती एक पाच दहा मिनिटं असेच ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करू. तर कढई घेतली आपण, कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. तर साधारण दीड पळी तेल टाकलेले आहे आपण, कारण कारलं आपल्याला पाणी न टाकता फक्त वाफेवर करायचे. त्यामध्ये लसूण पाकळ्या कट केलेल्या घालून घेतलेल्या आहेत. जिरं टाकून घेतले आपण इथं थोडंसं, थोडा हिंग टाकून घेतला. आता लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो थोडा मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय तो घालून घेतलाय. कांद्यामुळे काय होणार आहे की आपल्या कारल्याचा कडूपणा आणखीन कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे मी इथं दोन कांदे मीडियम साईजचे ते मोठे मोठे इथं कट करून घातलेले आहेत. आता कारलं बघा इथं एक पाच दहा मिनिटं झालीत कारलं ठेवलंय आपण.
तर कारल्याचं पाणी आता आपण इथं काढून घेऊया. तर व्यवस्थित अशा ह्या कारल्याच्या फोडी हातावर एकसारख्या घेऊन आपल्याला अशा पद्धतीने कारल्यातलं पाणी ते पूर्ण आपल्याला पिळून घ्यायचंय, जे जे करून ह्याचा पूर्ण असा कडे कडूपणा आहे तो कमी झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने एकसारख्या फोडी हातावर घेऊन आपण ह्या पिळून घेऊ, जे जे करून आपल्या ज्या कारल्याचे काप आहे ते तुटणार नाहीत. व्यवस्थित एकसारखे बघा अशा पद्धतीने आपण इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कारली हातामध्ये घ्यायची आणि व्यवस्थित हाताला दाब देऊन ही कारली येते पिळून घ्यायची आपल्याला. तर भरपूर असं बघा ह्याला पाणी निघालेलं आहे, पूर्ण ह्याचा कडूपणा आहे तो मीठ लावल्यामुळे कमी होतो. आणि अशा पद्धतीने बघा ही कारली येते आपण इथं पिळून घेतलेली आहे,
पाण्यामध्ये
उतरलेला आहे. तर आता इकडे कांदा पण आपला चांगला परतलेला आहे बघा. त्यानंतर आता कांदा थोडा लालसर झाला, त्यामध्ये हळद टाकून घेतली आपण. तर एक छोटा चमचा भरून भरून आपण इथं हळद पण घालून घेतलेली. तर हळद चांगली इथं कांद्यावर परतून घ्यायची. एखादा मिनिट आपला हा कांदा चांगला पुन्हा हळदीत परतून घेऊया. आता हळद आपली परतली, त्यामध्ये आपण पिळून घेतलेलं कारलं इथे घालून घेतलेलं आहे. आता कारलं व्यवस्थित आपल्याला ह्या तेलावर चांगलं फ्राय करून घ्यायचंय. त्यानंतर ह्यात पुन्हा एकदा आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून कारलं व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता कारलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, ह्याच्यावर आपण आता दोन मिनिटं झाकण घालून घेऊया. दोन मिनिटानंतर कारलं पुन्हा एकदा हलवून बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं आपलं कारलं येते शिजायला लागलेलं आहे. अगदी पाण्याचा वापर न करता मस्त असं आपलं तोंडी लावण्यासाठी कारल्याची भाजी आज बनवतोय आपण. तर पुन्हा ह्याला दोन मिनिटं झाकण घालून घेतले. दोनच मिनिटांनी झाकण आपण इथं काढून घेतोय, कारण की कढईला खाली लागू शकतं. बारीक गॅस करून ह्याला चांगली वाफ आणून घ्यायची आपल्याला. नुसत्या वाफेवर आपली ही कारल्याची भाजी आपल्याला आज तयार करायची आहे. तर इथं बघू शकता कारलं आपलं बऱ्यापैकी शिजलेलंच आहे आता. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर हा आपण धना पावडर टाकून घेतली, गरम मसाला टाकलाय, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेली आपण. आता मसाले पूर्ण आपण ह्या कारल्याला व्यवस्थित सगळे लावून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं आपलं कारलं हे तयार झालेलं आहे आता. आता याला मसाल्यामध्ये पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं. पुन्हा दोन मिनिटं मी झाकण टाकून घेतलेले. दोन मिनिटानंतर लगेचच मी झाकण काढून बघतीये. तर इथं बघा छान अशी कारल्याला वाफ आली, तेल पण छान सुटलेले. ह्यात चिंच गूळ काही आपण घातलेले नाही, अगदी साध्या सिंपल पद्धतीने गावरान पद्धतीने ही कारल्याची भाजी आपण तयार केली. बिलकुल कडू न लागणारी ही कारल्याची भाजी आहे बघा. वरून थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि पुन्हा याला कोथिंबीर टाकून चांगलं हलवून घेऊया.
तर कारलं आपण पूर्ण शिजलेलं आहे. तर इथं बघू शकता एका प्लेटमध्ये लगेच आपण इथं काढायला घेऊया. तर अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने आपण आज बनवलेली आहे. झटपट होणारी, तोंडी लावण्यासाठी, डब्यासाठी. अशा पद्धतीची भाजी बघा मी इथं बनवलेली आहे. अगदी कडू न लागणारी, पटकन होणारी छान अशी कारल्याची भाजी, झटपट होणारी. तुम्ही डब्यात देऊ शकता किंवा आठवडाभर जरी तुम्ही ही ठेवून खाल्ले तरी हे कारले खराब होत नाहीत. छान अशी तोंडी लावण्यासाठी ही कारल्याची भाजी मी बनवलेली आहे. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.